नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण sabudana rasmalai ही गोड रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही दसऱ्यासाठी किंवा इतर सणांसाठीही बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी sabudana रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाणे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचे आणि हे साबुदाणे भिजेल इतपत थोडंसं पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणे व्यवस्थित भिजलेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भिजवलेला sabudana सगळ्यात घालायचं आणि 2 चमचे मिल्क पावडर आणि 1 चमचा तूप घालायचं आणि ते बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्येच. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणे बारीक वाटून झालेले आहेत. इथे तुम्हाला ज्या आकाराचे गोळे तयार करायचे आहे, छोटे किंवा मोठे, त्या आकाराचे तुम्ही तयार करू शकता. जर इथे साबुदाण्याचं पीठ हाताला लागत असेल, चिकट लागत असेल तर थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि गोळे तयार करायचे. तर ते छोटे किंवा मोठे असा गोल आकार देऊन ते गोळे तयार करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. ते rasmalai किंवा रबडी तयार करून घेऊयात. अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. याच दुधात 3 छोटे चमचे एवढे साखर घातली. साखरेचं प्रमाण, गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्तही करू शकता. इथे केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातलं तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर असेल तर तीही दुधात मिक्स करून इथे घातले तरीही चालेल. वेलची पूड घातलेली आहे, काप घातलेले आहेत ड्रायफ्रूट्सचे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथे दूध आटेपर्यंत, घट्ट होईपर्यंत थोडं हे दूध उकळून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून हे दूध खाली लागू नये. तर इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. इथे हे गोळे तयार करून घेतलेले ह्यात सोडूयात आणि 5 ते 10 मिनटं मध्यम ते मंद आचेवर हे गोळे शिजवून घ्यायचे आहेत. sabudana rasmalai असा दाटसरपणा आलेला आहे आणि रंगही बदललेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर हा गोड पदार्थ नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.